नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये एकोणीस नोव्हेंबर नोव्हेंबर म्हणजेच आजपर्यंत एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत किती फॉर्म आलेले मित्रांनो, एकूण नवीन पाच घटक घेऊन आलेले, पाच घटकांची माहिती आपल्याकडे आलेली आहेत. चांगल्या विद्यार्थ्यांनी रिस्पॉन्स केलेले मित्रांनो, त्यांना विद्यार्थ्यांनी आपल्याला त्यांचे ॲप्लिकेशन प्रिंट पाठवलेले आहेत. मग तुम्हाला सर्व पाच घटक सांगणार आहे मी. एक एस आर पी एफमध्ये आहे, त्याच्यामध्ये एस आर पी एफ आहे आणि सर्व नवीन घटक आहे. त्याच्यामध्ये आतापर्यंत आजपर्यंत एकोणीस नोव्हेंबरपर्यंत किती फॉर्म आलेले, जर तुम्ही त्या पाच घटकांमध्ये फॉर्म भरत असाल तर तुम्हाला एक अंदाज लागून जाईल की आतापर्यंत एवढे फॉर्म भरल्या गेलेले त्या पाच घटकामध्ये. कोणकोणते ते पाच घटक आहे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि किती त्या घटकांमध्ये सध्या फॉर्म आलेले आहेत ते पण तुम्हाला पूर्ण आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहे की एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस भरतीच्या पाच घटकामध्ये म्हणजेच पाच जिल्ह्यामध्ये एस आर पी एफमध्ये आत्तापर्यंत किती फॉर्म भरल्या गेलेले आहेत, संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला मित्रांनो तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि मित्रांनो, जर तुम्ही पण पोलीस भरतीचा फॉर्म भरला असेल तर तुम्ही जर आम तुमची जी ॲप्लिकेशन प्रिंट असते मित्रांनो ती आमच्यासोबत शेअर करत करत असाल मित्रांनो, जेणेकरून अजून मुलांना इथं माहिती पडेल की तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये भरले त्या जिल्ह्यामध्ये सध्यापर्यंत किती फॉर्म आलेले आहेत, तर तुमची ॲप्लिकेशन प्रिंट तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप नंबरवर सेंड करू शकतात. नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस सेहेचाळीस सव्वीस एकसष्ट ह्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला आम्हाला तुमची जी पी आणि ॲप्लिकेशन प्रिंट आहे ती तुम्हाला आम्हाला शकतात. सेंड केल्यानंतर मग त्याच्यावर पण व्हिडिओ बनवता बनवला जाईल आणि तुमची जी माहिती आहे मित्रांनो ती अशा प्रकारे इथं हाईड केली जाईल. फक्त तुमचा रोल नंबर इथं दाखवला जाईल की एवढे फॉर्म आतापर्यंत ह्या जिल्ह्यामध्ये आलेले मित्रांनो. तर आजचे जे नवीन जिल्हे पाच घटक आहेत त्यांच्याबद्दल आपण आज माहिती जाणून घेऊया. चला मित्रांनो बघा, सर्वात पहिले बघा, सर्वात पहिले एका विद्यार्थ्यांना पाठवलेले मित्रांनो बघा वाशिम, वाशिमचं बघा एस पी वाशिम. तर एस पी वाशिममध्ये बघा एकोणीस नोव्हेंबरपर्यंत मित्रांनो एस पी वाशिममध्ये एकोणीस नोव्हेंबरपर्यंत दोन हजार एकशे चार इथं ॲप्लिकेशन फॉर्म इथं आलेले मित्रांनो. ॲप्लिकेशन फॉर्म इथं सबमिट झालेले मित्रांनो पेमेंट चालून करून, कारण हे ॲप्लिकेशन पीठ आहे, आवेदन अर्ज आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये बघा वाशिम जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दोन हजार एकशे चार फॉर्म इथं एकोणीस नोव्हेंबरपर्यंत इथं भरल्या गेलेले आहेत. नंतरचं पुढं बघा, नंतर बघा पोलीस कॉन्स्टेबल छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. बघा छत्रपती संभाजीनगरचं ग्रामीण मुलांचं खूप कमेंट येत होतं. तर छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचं मित्रांनो बघा एका विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरलेला आहे मित्रांनो, आजच भरलेला आहे मित्रांनो एकोणीस नोव्हेंबरलाच. तर त्याचं बघा इथं आतापर्यंत बघा दोन दोनशे सत्त्याण्णव फॉर्म, खूप कमी फॉर्म, दोनशे सत्त्याण्णव फॉर्मच इथं संभाजीनगरला सध्या रुरल ग्रामीण संभाजीनगर ग्रामीणला सध्या एकोणीस नोव्हेंबरपर्यंत दोनशे सत्त्याण्णव फॉर्म फक्त आलेले संभाजी ग्रामीण संभाजीनगर ग्रामीण पोलीस भरतीला बघा दोनशे सत्त्याण्णव फॉर्म इथं आतापर्यंत आलेले मित्रांनो एकोणीस नोव्हेंबरपर्यंत. चला बघा पुढं पुढं बघा मित्रांनो बघा पोलीस कॉन्स्टेबल बघा एस पी छत्रपती संभाजीनगर रेल्वे म्हणजेच लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर लोहमार्गला आतापर्यंत बघा तीनशे एकाहत्तर फॉर्म आलेले मित्रांनो. ही मित्रांनो टोकन नंबर आहे मित्रांनो, हा टोकन नंबर आहे आणि हा ॲप्लिकेशन नंबर आहे मित्रांनो. तर बघा छत्रपती संभाजीनगर रेल्वेला म्हणजे छत्रपती संभाजीनगर लोहमार्गाला आतापर्यंत तीनशे एकाहत्तर फॉर्म इथं एकोणीस नोव्हेंबरपर्यंत इथं आतापर्यंत इथं आवेदन केलेले आहे मित्रांनो, इथं फॉर्म सबमिट केलेले आहे मित्रांनो. चला पुढं बघा, पुढं नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट कोल्हापूर बघा मित्रांनो, S R P F group क्रमांक सोळा कोल्हापूरला जर बघा विचार करूया मित्रांनो, तर बघा S R P F group क्रमांक सोळा कोल्हापूरला आतापर्यंत एक हजार दोनशे सदुसष्ट फॉर्म इथं सबमिट झालेले.
एकोणीस नोव्हेंबरपर्यंत एवढे फॉर्म मित्रांनो दोन एक हजार दोनशे सदुसष्ट form S R P F group group क्रमांक सोळा कोल्हापूरला आतापर्यंत इथं एवढे फॉर्म मित्रांनो आलेले मित्रांनो. आता हे झालं कोल्हापूर एस आर पी एफचं. पुढं बघा, नेक्स्ट बघूया. नेक्स्ट मित्रांनो बघा, आता नेक्स्ट मित्रांनो हे मीरा भाईंदरचं मित्रांनो, मीरा भाईंदरचं आहे. तर मित्रांनो मीरा भाईंदरला बघा, एस पी मीरा भाईंदरला आतापर्यंत मित्रांनो एकोणीस नोव्हेंबरपर्यंत एकोणीस नोव्हेंबरपर्यंत मित्रांनो तीन हजार सहाशे चौऱ्याहत्तर फॉर्म इथं, हा टोकन टोकन नंबर आहे मित्रांनो, एवढे फॉर्म आतापर्यंत इथं सबमिट झालेले मित्रांनो, एवढे फॉर्म इथं आतापर्यंत भरल्या गेलेले मित्रांनो तीन हजार सहाशे चौऱ्याहत्तर मीरा भाईंदर जिल्हा पोलीस भरतीला तुम्हाला इथं एवढे फॉर्म आतापर्यंत एकोणीस नोव्हेंबरपर्यंत एवढे फॉर्म इथं भरल्या गेलेले तीन हजार सातशे चौऱ्याहत्तर मीरा भाईंदरला एवढे फॉर्म भरल्यात आलेले मित्रांनो. आता बघा मित्रांनो, आता सध्या आपल्याकडे एवढे पाच घटकाचीच माहिती आलेली आहे मित्रांनो. जर तुम्ही पण फॉर्म भरला असेल तर तुम्ही तुमची माहिती आमच्यासोबत शेअर करू शकता. मी तुम्हाला नंबर स्टार्टिंगला सांगितले, परत एकदा सांगून देतोय, त्र्याण्णव पंचवीस सेहेचाळीस सव्वीस एकसष्ट ह्या नंबरवर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला तुमची ॲप्लिकेशन प्रिंट पाठवू शकतात, जेणेकरून बाकीच्या मुलांना माहिती पडेल की त्या जिल्ह्यामध्ये त्या घटकामध्ये आतापर्यंत किती फॉर्म आलेले मित्रांनो. तर अशा प्रकारे ह्या पाच घटकाची माहिती होती मित्रांनो आणि हिची पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर पण मिळून जाईल, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकतात आतापर्यंत पाच घटकामध्ये. आणि ह्याच घटकावर मी अजून व्हिडिओ बनवलेले मित्रांनो, ते आपली तुमची तुम्ही आमच्या चॅनलवर जाऊन ते चेक करू शकतात. तर बघा मित्रांनो, तुम्हाला I I hope ही माहिती आवडली असेल. माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओ नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.